मी खरं तर याच्यावर बोलू नये असं मला वाटतं, पण तरीसुद्धा माझं वैयक्तिक मत, खेळू नये. माझं वैयक्तिक मत मला असं वाटतं की माझ्या लोकांचं रक्त सांडलेलं आहे तिथे, त्या त्याच्याशी का खेळावं आपण असं मला वाटतं. सरते शेवटी माझ्या हातात असलेल्या गोष्टी त्याच्याबद्दल मी बोलावं, नुसतं मत व्यक्त करून बरोबर टायटलमध्ये नाना पाटेकरांचं मत, नाही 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 मॅच खेळू नये, नाना पाटेकरांचं मत मॅच खेळू नये, हा ह्यांनी हा विषय मग संपणार आहे का? एक दिवसाचे तुमचे टायटल संपतात, त्याच्यानंतर उद्या काय? तर मला असं वाटतं सरकारी धोरण काय असावं किंवा त्यांचे नियम काय आहेत मला माहिती नाही. वैयक्तिक मत विचार तर वैयक्तिक मत आता मला माहिती आहे, मी घरी पोहोचेपर्यंत Nana Patekar म्हणाले मॅच होऊ नये.
आणि अजूनही आम्हाला
मला असं वाटतं की नामच्या संदर्भातलं बोललोय ते जास्त दाखवा.
जास्त. आणि दुसरं असं की शेतीविषयक आज गडकरी साहेबांनी जो मुद्दा मांडला की शेतीपूरक व्यवसाय सुद्धा असावा, म्हणजे त्यांनी शेळी वाटपाच्या त्यांच्या अपयशाबद्दल सांगितलं, पण मग आम्ही आम्ही शेळी वाटपाचा एक छोटासा प्रयोग करून बघितला होता.
तो जो अतिशय सफल झाला.
तसा गाय वाटपाचाही प्रयोग जर उद्या मोठ्या स्तरावर झाला आणि आपल्याकडे वेगळं जर दुधाचं उत्पादन वाढलं तर शेतकरी बांधवांना ती एक मदत होऊ शकते. या दृष्टीने हळूहळू त्यावरही काम करू.
चितळेंचे जे हे आहे त्यांनी मला सांगितलं की नाना तसं काय असेल तर मला तुम्ही सांगा.
नाही, सरकारने घोषणा कर्जमाफीची केली होती, ती झाली नाही. त्या संदर्भात उद्या मोर्चा
सरकारी सरकारी काय आहे त्याच्याशी आमच्याशी माझा संबंध नाही.
नाही नाही शे- शेतकऱ्यांच्या संदर्भातच आहे. कर्जमाफीची घोषणा होती, कर्जमाफी होत नाही. त्या संदर्भात मोर्चे काढावे लागतात, शेतकरी मोर्चे काढतो, ते आंदोलन मोडलं जातं. शेतकऱ्यांच्या संदर्भात संघर्ष संपलेलाच नाही.
त्याविषयीची भूमिका स्पष्टपणे आम्ही मांडतो आहोत की आम्ही आजही आदरणीय नानाजींनी त्यांच्या बोलण्यामध्ये हे सांगितलं की शेतकरी बांधवांना तुम्ही पक्का हमी भाव द्या, त्यांनी जे त्यांचा उत्पादन खर्च आहे त्याच्या दीडपट त्यांना मोल द्या.
हे वीस वर्षापूर्वीच आहे.
याविषयी हे हे आम्ही दहा वर्ष म्हणजे जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून आमची हीच भूमिका आहे आणि हीच भूमिका राहील. जोपर्यंत शेतकरी बांधव आनंदित होत नाहीत तोपर्यंत अव्याहतपणे काम करायचं असं मनात आहेच आहे. ते आम्ही सक्रियपणे करतोय एवढंच आहे, फक्त मतं मांडण्यापुरतं नाही.
भविष्यात भविष्यात
तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. काही जण आश्वासन देतात पण आम्ही कृतीशील आहोत.
नाही, एक मो-
आम्ही कृती दहा वर्ष करतो आहोत.
एक मोठी चळवळ या संदर्भात उभा करण्याची गरज आहे का शेतकऱ्यांच्या या हमी भावासंदर्भात?
बाळा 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 मला एक सांग, सरकारच्या एक मिनिट एक मिनिट सरकारनी काय केलं, सरकारनी काय म्हटलं याची उत्तरं आम्ही कशी देणार सांग मला सांग.
अभिनय क्षेत्रात तुम्हा दोघांनी.